मित्रांनो, असा थोडासा एक असा म्हणजे धाग्यामध्ये पराभव झालेला आहे डोंगराचा. आता एवढा काय मोठा आम्हाला हे वाटत नाही, आम्हाला पण असं वाटतं का विजयच आहे, कारण
नाही, आम्ही गाडी थोडीशी उन्नीस बीसला फक्त तोंडावरती घासली आहे, त्यांनी फक्त सुतच घेतलाय.
उन्नीस वीस झाले
आपली गाडी पडली नाही. आम्हाला तर आम्हाला असं वाटतं आमचा विजय आहे.
विजय.
थोडा उन्नीस बीसला फक्त त्यांनी धागा घेतला.
तर नमस्कार मित्रांनो, एस डी गायकवाड ब्लॉग्समध्ये आज सांगण्यात खूप आनंद होतोय, कारण की आज आपले पाच हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झाले डोंगऱ्याच्या आशीर्वादाने. आणि आज अकरा तारीख आहे आणि आज आपल्या डोंगऱ्याची शरदसुद्धा आहे. आणि आम्ही चाललो आता ओवल्याला, ओवल्याला चाललो. खूप लांब असा अड्डा आहे. वाजलेत आता बारा वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघलेलो आहे. आता तरीच आम्ही एक तासामध्ये पोचू, एक ते दीड तासामध्ये डोंगरे तर गेलेला आहे. आणि सगळे आता निघणार आहोत. आजिम शेट पण आलेला आहे आपला एम पीवरून आणि आकादा पण निघलेला आहे. आणि फक्त आम्ही दहाच मिनटात आता आम्ही निघणार आहोत आणि डोंगऱ्याला बे दाखवणार सुद्धा आहोत, कुठे बांधला आहे, कसा बांधला आहे. परत आपला सुंदर पण इथं आहे, बघू शकता. सुंदर पण लवकरच दिसेल अड्ड्यामध्ये. थोडा आजारी असल्यामुळे, सर्दीची कारणामुळे त्याला आम्ही आणत नाही. बघू शकता सर्दी, बैलाला खूपच अशी सर्दी झालेली आहे म्हणून आम्ही आणत नाही अड्ड्यामध्ये त्याला. तो पण अड्ड्यामध्ये दिसणार आहे लवकरच. आणि आपला डोंगर आता गेलेला आहे अड्ड्यामध्ये आणि आता आम्ही पण निघतोय. तर आता खूपच आता लांब जायचं आहे आम्हाला. आणि इथं आता उम्याका म्हणे, उम्याका रोज आपल्या ब्लॉगमध्ये असतोच. उम्याका काय बोलशील आज?
काय म्हणतो आज आज डोंगरी आहे, डोंगराने हारली आहे आणि दुसरा पैरा पण केला आपण डावीतून.
आज कसं काय आपला पैरा आहे?
तो चांगला पैरा असेल, गाडी चांगली पळेल.
ओके, मस्त. उम्याका रोज आपल्या ब्लॉगमध्ये असतोच. चला आता आम्ही निघणार आहोत इकडनं दहा मिनिटामध्येच आणि अड्ड्यामध्ये जाऊ आणि भेटू, कोण कोण कुठले बैल आलेले सांगूच. तोपर्यंत ब्लॉग बघा, ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असंच प्रेम करत राहा ब्लॉगवरती आपल्या. खूपच असे पाच हजार सबस्क्रायबर झाले आहेत, लवकर दहा हजार सबस्क्रायबर करायचे आहेत आपल्याला पटकन. तर ठीक आहे, चला आता डायरेक्ट अड्ड्यामध्ये जाऊन भेटू. अजून आले नाही पोरं, दोन तीन मिनिटात येतीलच. आणि मग आम्ही डायरेक्ट आता अड्ड्यात निघूया. शाहीद पण आलेला आहे.
आज विजय आपलाच आहे काय?
चला शाहीद, तू येतो का?
आज विजय आपला आहे ना?
तू पण येतो का?
शंभर टक्के.
चालेल चल. विजय आपलाच आहे, विजय आपलाच आहे रे. मी असल्यावर विजय आपलाच असतो, माहिती आहे ना.
आज लावायचं आहे का काय?
आज काय नाही, काय नाही, ये.
आज काय नाही लावायचं?
तर चला आता जाऊन डायरेक्ट भेटू अड्ड्यामध्ये. आता अड्ड्यामध्ये पोहोचलेलो आहे आणि आपला आता इथं डोंगरिया आणि चिमटा,
डोंगऱ्या इथं हे उड्या मारतोय गार्डन मध्ये.
चिमटा बसलेला आहे गार्डन मध्ये बसला चिमटा आज. डोंगरिया पण इथं आहे.
कोणता बैल आहे?
बाय.
मदन भाई बैल कौन सा है
बहुत दूर से आया लगता है
ये? है ना डोंगरिया.
डोंगरिया.
सेठजी आहे का आपके? बाबा आहे बाबा.
बघा डोंगरिया सज्ज झाल्या ओल्याच्या मैदानाला.
एक लागला लागेल प्रतीक. नाही मार, नाही मार, हात लाव. हा आता मार मार
समोरून नको जाऊ जरा, हे लागल प्रतीक त्याला का मारता मारता तुला.
नाही नाही लागत. इकडे चिमटा बसलाय बघ कसा.
प्रतीक. चल जायचं आपण, चल ना. आता कधी फोन आलाय?
मदन भाई मजा आया ना उस दिन?
मजा आ रहा ना.
उस दिन अपना शरद बिंजोर था.
हाँ.
डोंगरिया. आता मित्रांनो इथं चालू आता अड्ड्यामध्ये आम्ही नाव द्यायला, तर अड्ड्यात नाव देतो आणि बघू शरद जमते का नाही. चला अजून आखादा पण आला नाही, अजून आखादाला टाइम लागणार आहे. आखादा आल्यावरतीच भेटू आता डायरेक्ट. जाऊया अड्ड्यामध्ये. चलो बाय. आलो आता नाव द्यायला इथं.
चिक्या बैलाच्या मालक दीपक दीपक शेठ तवले खाना.
कैलासवासी मोहन रामभाऊ राऊत अपकेरी शिरगाव बदलापूर. फक्त बैलगाडी सर उंची पाच बाजा एक बोकड दोन गोड रेमिजे यांना मैदानात जोर बाजी लवकरात लवकर होत्या.
मित्रांनो आपली शरद जमलेली आहे आणि इथं आखादा पण आलेला आहे, बघू शकता.
एक पन्नास हजार होते.
आखादा पण आलेला आहे इथं. बा शरद आले, शरद जमलेले आहे. थोडा आता बैल काढायला जाणार आहेत. बाला शरद जमली.
जमले ना आता, बघू ना धमाका कसा आहे.
आखादा पण आहे. चला आता बैल काढताना बघूया आणि मग भेटूया पुढे. भाऊ पण आलेले आता बघू शकता. आता मित्रांनो आपली शरद जमलेली आहे, मुंगाजी ओले यांच्यासोबत जमलेली आपली शरद आणि बैल पण काढलेला आहे. इकडे भाऊ पण आलेले आहेत, तर बघू शकता मित्रांनो सगळे आलेले आहेत आता. इथं बैल पण काढलेला आहे, बघू शकता. आता इथं बैल काढलेला आहे. चला डोंगराचे पब्लिक बघा किती आले.
सिंग लागला, सिंग लागला.
इकडे आका पण आहे आणि इकडे आपली गँग आहे.
चला आता चालू अड्ड्यामध्ये. थोडा अड्डा दोन मिनिटावर ते आपली शरद कोणाशी जमलेली जरा सांगशील का जरा हर्षद?
तर महबूब आणि ओलेवाल्यांचा बैल आहे.
महबूब आणि ओलेवाल्यांचा बैल आहे. ठीक आहे, आणि आपल्याला पैरा?
आपल्याला पहिला आहे नांदिवलीचा नखऱ्या.
ठीक आहे, तर चला आता आपण कुठे आहे इकडे येऊ ना खरे, यो आपल्याला जोड आहे, बघू शकता.
बाबा इथेच बैल आहे. हो नखऱ्या.
तर चला आता मित्रांनो अड्ड्यामध्ये जातो आणि मग भेटतो. चला बेटा पुढं.
निघाला तिकडं. हो मिलिंद शेठ गाडी काढायला, मिलिंद शेठ गाडी सुटला.
गोल्डन मॅन पद्माकर शेठ शेळके आपल्या
निघाला
शंभर काहीतरी पाचशे रुपये. धन्यवाद.
डोंगरिया निघाला.
बघू शकता नुसते डोंगराचे फोटो काढतात लोक.
तिथे निघाला नखऱ्या देखील पडण्यासाठी सज्ज आरामात आहे. आता येऊन ठिकाणी मारता का आम्हाला
बघा बघा डोंगराचे फॅन्स.
तेच बाकी आहे.
चला आता प्रेक्षणीय लढत झाली भुंगाची आणि भुंगा विजय झालेला आहे. आणि आता आपला थोड्याच वेळात डोंगरिया येतोय. थोडी गाडी पाठीमागे आहे, थोड्याच वेळात होईल. आपली शरद पण बघायला भेटणार आहे सुट्टीचा थरार डोंगरियाचा लवकरच.
अरे भुंगा कितना अंतर दिलाय हो भुंगाने.
आता झोपाळा घेतलेला आहे, बघू शकता डोंगऱ्याला आणि नखऱ्याला. एम जे फोर्टी सिक्स नखऱ्या तेरा चौदा. आणि इकडं आपला डोंगऱ्या आणि इकडे भाऊ पण आहेत. थोड्याच गाडी सुटणार आहे, प्रेक्षणीय लढत अशी होणार आहे इथं. थोड्या वेळात डोंगराची गाडी सुटणार आहे, बघू शकता आता गाडी मांडायला घेतलेली आहे.
नाही नाही.
डोंगरे आणि नखरे आणि इथं मैर महबूब आणि जेलर अशी जोड आहे. थोड्या वेळात आता गाडी सुटणार आहे. बघू शकता मित्रांनो, ही शर्यत बघण्यासाठी किती लोक असे थांबलेले आहेत, सगळ्यांनी फोन काढलेले आहेत. शूटिंग इकडे बघा, आणि थोड्या वेळात गाडी सुटणार आहे. मित्रांनो, आपल्या डोंगऱ्याचा तर आज पराभव झालेला आहे, म्हणजे थोडी तसा सुतामध्ये गाडी झालेली आहे, पण काय नाही, असं होत राहतो, हारजीत सगळ्या मैदानामध्ये असतेच. आणि पुढच्या मैदानात परत आपल्या तेरा तारखेला डोंगऱ्या दिसणार आहे. तर असा एवढा काय नाही. तर उम्या का आपल्यासोबत. उम्या का काय सांगशील आज डोंगऱ्याचा कसा काय झाला म्हणजे पराभव?
डोंग्याचा असा प्रॉब्लेम झाला की खाली जास्त वेळ आपण त्याला ठेवला, जास्त वेळ ठेवला आणि त्याच्यामध्ये छकडा पण तुटला.
आणि
छकडा हा छकडा तुटल्यामुळं त्याला तो आपण तो काय केला, दुसरा छकडा टाकला आणि त्या छकड्यामध्ये तो कधी पळवाला नाही आपण, त्याच्यामुळं बैलाला एकदम ते म्हणजे ओव्हरलोड काय वेगळाच लागला वाटतं, त्याच्यामुळं ही गडबड झाली.
छकडा पण तुटला. अरे ठीक आहे, म्हणजे पुढच्या अड्ड्यात दिसणार जे ना आपल्याला तेरा तारखेला.
शंभर टक्के रविवारी पण तुम्ही उसटण्याच्या अड्ड्यामध्ये गाडी आपल्या पळाल तेव्हा तुम्हाला दिसलंच की गाडी काय मार खाल्ला त्याच्याबद्दल नाही, आम्ही गाडी थोडीशी उन्नीस बीसला फक्त तोंडावरती घासली आहे, त्यांनी फक्त सुतच घेतलाय, आपली गाडी पडली नाही.
उन्नीस वीस झाले.
आम्हाला तर आम्हाला असं वाटतं आमचा विजय आहे, थोडा उन्नीस बीसला फक्त त्यांनी धागा घेतला, त्यामुळे जर आता लाईव्ह विवेकमध्ये नाही तर ते लाईव्ह नसतात तर ती बरोबरीच होत.
विजय बरोबरच होती, बरोबर. तर बघू शकता मित्रांनो डोंगऱ्या. मित्रांनो असा थोडासा एक असा म्हणजे धाग्यामध्ये पराभव झालेला आहे डोंगऱ्याचा, तर एवढा काय मोठा आम्हाला हे वाटत नाही. आम्हाला पण असं वाटतं का विजयच आहे, कारण बैल आहे शेवटी, किती काय झाला तरी आपला बैल असू दे किंवा त्यांचा बैल असू दे, ते बैल आहेत. आपला आता डोंगऱ्या तेरा तारखेला परत दिसणार आहे. तेरा तारखेला परत गाडी होणार आहे आपली पण आणि चांगली गाडी होईल तेरा तारखेला पण. तर हा व्लॉग इथंच एंड करतो. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तेरा तारखेला परत एकदा डोंगऱ्या तुम्हाला दिसणार आहे, परत एकदा तुमच्या भेटीला येणार आहे. तर चला मग भेटूया आता डायरेक्ट तेरा तारखेच्याच व्लॉगमध्ये. हा व्लॉग इथंच एंड करतो. धन्यवाद.